सेनगाव पंचायत समितीतील चव्वेचाळीस लाख रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणी आरोपींना अटक करण्याची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीची मागणी. Hingoli जिल्ह्यातील सेनगाव पंचायत समितीच्या लेखा विभागातील चव्वेचाळीस लाख रुपयांच्या गैरव्यवहार प्रकरणात गुन्हा दाखल होऊनही आरोपींना अद्याप अटक न झाल्याने Republican Party of India Athawale महिला आघाडीने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकरणी दोषींना तातडीने अटक करावी, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष वंदना अमोल शिंदे कांबळे यांनी दिला आहे. सेनगाव पंचायत समितीच्या लेखा विभागाने ठेकेदारांकडून कामगार विमा आणि इतर रक्कम कपात करून ती रक्कम संबंधित विभागाला न देता स्वतःच्या वैयक्तिक खात्यात जमा केली. या गैरव्यवहारामुळे सुमारे चव्वेचाळीस लाख रुपयांचा घोटाळा झाला आहे. या प्रकरणी पंचायत समितीच्या तक्रारीवरून चार कर्मचाऱ्यांविरुद्ध सहा मार्च रोजी सेनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुरुवातीला सेनगाव पोलीस या प्रकरणाचा तपास करत होते, परंतु नंतर हा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला. महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष वंदना अमोल शिंदे कांबळे यांनी या प्रकरणातील आरोपींना तातडीने अटक करण्याची मागणी केली आहे. आरोपी अद्यापही पोलिसांना सापडलेले नाहीत, याबद्दल त्यांनी आश्चर्य व्यक्त केले आहे. या प्रकरणातील तपासाला गती मिळावी आणि दोषींवर कठोर कारवाई व्हावी, अशी मागणी त्यांनी केली आहे. आरोपींना अटक न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा त्यांनी दिला आहे. या प्रकरणातील आरोपींना अटक न झाल्याने प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडे तपास वर्ग होऊनही आरोपींना अटक न झाल्याने या प्रकरणाच्या तपासावर संशय व्यक्त केला जात आहे.
जय भीम. मी वंदना कांबळे, आर पी I महिला जिल्हा अध्यक्ष. अ, मोजे सेनगाव येथे पंचायत समितीमध्ये जे चव्वेचाळीस लाखाचा फ्रॉड झालेला आहे, त्या फ्रॉडमध्ये चार जण अकाउंटंट आहेत. त्या चार लोकांना तात्काळ अटक करा आणि बी डी ओला सह आरोपी करा. डेप्युटेशनवर आहे, तिथे राजपत्रित अधिकारी द्या. म्हणणे आहे की अ, तुम तुम्ही जे छोटे मोठे गुन्हेगार आहेत, जे अ, दरोडे वगैरे करतात, त्यांना तुम्ही सहज धरता आणि चौवेचाळीस लाखाची शासनाची मालमत्ता द- दडपून ते जे पळून गेलेले आहेत ते ते का धरल्या जात नाही?
करतात.
याच्यामध्ये पोलीस प्रशासनाचा कुठे हात आहे का? अ, कुठेतरी पाणी मुरत आहे का? असं आमचं स- रिपाईच्या वतीने म्हणणं आहे. अटक करा, अन्यथा अम, एक मे रोजी अ, आमरण उपोषण आम्ही एस पी ऑफिस समोर करू.